हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झाली आहे, सकाळची सगळी कामं झाली आहेत आणि आम्ही दोघं बसलो इकडे. चेतनसुद्धा गेलेला आहे कामाला. हो ना पिल्लू? चेतन कुठे गेलाय सांग? हां, काय ग, चेतन कुठे गेला आहे सांग पिल्लू. बघा मस्ती कशी करते बघा, हिचाच दिवस आहे आजचा असं वाटतंय मला. <laughs> मस्ती करते ते त्याच्यामध्ये बघ पिल्लू, समोर बघते, समोर बघ, तिथे बघ, हे बघ तिकडे बघ, अंगठी ओढते. थांब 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 जरा थांब. बोल तिकडे समोर कॅमेऱ्यामध्ये बोल, सगळ्यांसोबत बोल. कशा आहात तुम्ही सगळे? माझ्या आठवण येते का विचार सगळ्यांना. चल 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 पटकन बोल, थांब थांब. मला खूप मस्ती करते मी, हो ना, खूप मस्ती करते, खूप मस्ती करते अनामिका. तिला हे आहे जास्त म्हणतात ना की अजिबात थांबत नाही एका जागेवर अजिबात. इकडे जा तिकडे जा सारखं चालू असतं. सकाळी पण खूप मला डबा वगैरे काही करायला देत नाही, सारखी पायाखाली येत असते आणि दिवस पूर्ण आहे ना ह्याच्यामध्येच जातो माझा <laughs> जास्त करून. आणि आजकाल ते live वगैरे स्टार्ट असतं, मग त्याच्यामध्ये पण जास्त वेळ जातोय सध्या, तर त्यामुळे जरा समजून घ्या सगळ्यांनी. जास्त मला शूट करायला मिळत नाही आहे, पण जेवढं मला मिळतं शक्य होतं तेवढं मी तुम्हाला सगळं असं म्हणजे दाखवते आहे आमच्या आयुष्यात काय चालू आहे, काय करतोय असं. तर प्लीज तुम्ही नक्की सपोर्ट करा आम्हाला, चेतनला सुद्धा आणि मला सुद्धा सर्वांनी, आणि आमचं live पण नक्की बघा. <laughs> आज सकाळी चेतनला केली आहे टिफिनसाठी वांग्याची भाजी, टोमॅटो वगैरे मस्त घालून, बटाटा वगैरे त्याच्यामध्ये, खूप सुंदर झाली आहे वांग्याची भाजी. थोडीशी टेस्ट केली होती मी, छान झाली आहे वांग्याची भाजी. चपाती असं दिलंय आज डब्यातून चेतनला. हो ना पिल्लू, काय दिलंय सांग, काय दिलंय आपण चेतनला डब्यातून, काय दिलं आपण सांग डब्यातून? इकडे बघा सकाळची गडबड चालू आहे. चपात्या झाल्यात माझ्या भाजून. हे बघा, आणि चेतनसाठी मस्त अशी बघा वांग्याची भाजी केलेली आहे. भाजी झाली आहे ऑलमोस्ट. चला आता गॅस आपण बंद करूया. हे बघा वांग्यामध्ये बटाटा घातलाय, टोमॅटो, मस्त अशी भाजी झाली आहे. हे बघा वाफा येतात ना गरम गरम. आणि इकडे अशा चपात्या झाल्या आहेत. हे बघा मस्त अशा चपात्या झालेल्या आहेत. आता जरा ना चेतनला जरा असं चपात्या ठेवते. चेतन गेले आंघोळीला, तर मी जरा गरम आहेत ना चपात्या, जरा थंड होऊ द्या, अशा जरा ठेवते बघा पसरून ह्याच्यामध्येच. हे बघा अशा चेतनला आता खायला पण देते चातून, आणि मग त्याला टिफिन पण भरते. तर चला लवकर लवकर आवरून घेऊया, कारण की उशीर झालाय. आणि आता डबा पण भरायला घेऊया. चहा ओतायची आहे चेतनसाठी. तर इकडे बघा असं चहा वगैरे ओतून घेते, जरा टिफिन वगैरे पण भरून घेते. आंघोळीला गेले तर. आणि चेतनला हे बघा एक जरा आवळा आणि एक असं केळं देते डब्यातून, जरा खाईल ना तो अकरा साडे अकरा वाजता. तर चला हा मी अर्धा खाऊन ठेवलेला आहे. आणि आमची शोना तिकडे बाहेर ठेवले तिला विंडोच्या इथे. तर आता बघूया. ते बघा समोर बुद्धविहार दिसतंय का तुम्हाला? ते बघा समोर समोर समोर. आता तिकडे मस्त कार्यक्रम असणार अजून पुढच्या आता पुढच्याच आठवड्यात ना, हो पुढच्या आठवड्यात. सगळी आता जरा कामं वगैरे आटपली आहेत सकाळची, म्हणजे काय म्हणतात ते सगळी लादी वगैरे पुसून झाली आहे. हे बघा मस्त अशी हे लादी वगैरे पुसली आहे. त्यानंतर जरा आता बघते काहीतरी, थोडंसं राईस वगैरे लावते माझ्यापुरता थोडासा असं. <laughs> राईस जमत नाही मला, थोडा तरी पाहिजे असं आहे. तर मग आता कपडे वगैरे धुवून झाले सगळं, जरा सुकत वगैरे घालून घेते <clears throat> मस्तपैकी. अनामिका ते बघा दिसते <clears throat> समोर, बघा समोर दिसते का ते बघा समोर बसली आहे बघा. हॅलो शनो, झोपते झोपते अनामिका झोपते. तर चला गरम पण खूप होत आहे हल्ली.
होते आता काय करणार ना, गरम तर काय आता उष्णता आता म्हणतात ना, आता उन्हाळा चालू झाला म्हटल्यावर तर काय गरमी तर असतेच. तर आता पटकन जरा कपडे घालून घेते, थोडंसं हे करते मी, काय म्हणतात ते आपलं राईस लावते कुकरला आणि मस्तपैकी असं जरा परत मला जरा लाईव्हला यायचं आहे, तर सगळ्यांनी जॉईन व्हा जरा. आत आता काय होतंय हल्ली लाईव्हमध्ये वेळ अजिबात मिळत नाही आहे, खूप थोडा कमी मिळतोय, थोडंसं समजून घ्या मला. <laughs> काय आज वाटतं माझा चेहरा असं वाटत असेल ना तुम्हाला एकदम जरा असं एकदम ह्याच्यासारखा, तुम्ही म्हणाल पण अरे ममता अशी काय बोलते एकदम, नाही तसं काही नाही आहे, जरा झोप नाही झाली माझी <laughs> त्याच्यामुळे एकदम काय म्हणतात ते एकदम असे नरम पडल्यासारखं झालो आम्ही असं. तर चला भेटते तुम्हाला नक्कीच थोड्या वेळात. आणि चेतन हे बघा कामावरून येतानाच मस्त अशी फुलं घेऊन आलेला आहे, हे बघा देवासाठी छान अशी मस्त, बरं झालं तुळस वगैरे आणली. आणि आमची सोनू बघा तिकडे काय करते, इथे केळी घेऊन आलाय ना चेतन, ते बघा तिचं बघा काय चालू आहे, तिला पाहिजे केळं. हे बघा हे काय आहे चेतन, अच्छा अडूसा सिरप, ओके अडूसा सिरप.
अडुळसा सिरप आणला मी, अडुळसा.
चेतनला खोकला लागलाय ना, खोकल्यावर चांगला असतो अडूसा सिरप.
हम्म.
आणि बघा भाज्या वगैरे आहेत सगळ्या घरी. चेतन म्हटलं काहीच आणू नकोस बाबा उगाच, परत ते फुकट जातात. फक्त सिमला मिरची घेऊन आलाय चेतन. हे बघा टोमॅटो नव्हते आधी, ते टोमॅटो घेऊन आलाय, बरं झालं.
हम्म.
आणि हे आहेत काकडी, हे बघा अशी मस्त. आणि हे आहेत आमचे टोमॅटो, ही आहेत फुलं.
सोनाला दे काकडी आहे, टोमॅटो दे सोनाला.
आणि मेन म्हणजे कांदे बटाटे नव्हते, ते सांगितले मी चेतनला आणायला. हे बघा आणि बीट, हे तर आम्हाला लागतातच बाबा, <laughs> बीट शिवाय जमत नाही.
हम्म, बीट पण आहे.
आणि हे आहेत मस्त असे आमचे कांदे बटाटे आणि हे टोमॅटो. सोनू घे ना पिल्लू खा, हे बघ सोना धुवून देते, धुवून देते. बाप रे किती खुश झाले बघा अनामिका, बघा किती खुश झाली आहे.
कधी खुश झाले.
सोना सोना देणार देणार ग पिल्लू तुला देणार. अरे बाप रे बाप रे काय करते बघा. थांब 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 देते तिला आधी देते. आणि असे कांदे बटाटे, कांदे कसे बटाटे कसे किलो आणि कांदे
अं, पंचवीस रुपये
पंचवीस रुपये काय कांदे की बटाटे?
किलो. हम्म. दोन्ही पण पंचवीस रुपये, पंचवीस रुपये.
ओके ओके ठीक आहे. आणि हे आहेत हे बघा बटाटे, छान आहेत बटाटे, असे बटाटे छान वाटतात खायला थोडे ना, मध्ये पण आलेले असले बटाटे असे पातळ साल असलेले.
हम्म.
तर असं काही सामान घेऊन आलाय चेतन, हे बघा असं. पण आमची सोनूच बघा काय चालू आहे इकडे. हे बघा बापरे, तिला देते आधी. <laughs> बघा बघा कशी खायला लागली बघा, खूप आवडतं तिला केळं, फ्रूट, ड्रॅगन फ्रूट सगळं खाते ती सगळं.
तिला फ्रूटच पाहिजे होता.
बघा बोलायला लागली आता, आवडीचं मिळालं ना तिला. हो पिलू कसं वाटतंय का? आवडलं, खा खा खा. तिला कसं थोडं थोडंच घालते, नाही तर मग ना ती सगळं वाट लावते ना, म्हणून थोडं थोडंच द्यावं लागतं तिला असं. हे असं सगळं. चला आता हे ठेवून घेते जरा, आवरते सगळं. चेतनला चहा वगैरे देते, दमून आलाय कामावरून. अरे बापरे तुला लिंबू कुठे भेटले सोनू, लिंबू कुठे आणलंस तू? हे बघा अनामिका नाही बघा काय करते हिने, बघ लिंबू पण काय करते, सगळंच काढलं हिने बाहेर, काय विचार नकोस. पिलू काय असं करतेस तू, हा काय असं करते तू, लिंबू पण बाहेर काढलं हा? <laughs> गुदगुल्या करते पायाला, पायाला गुदगुल्या करते. चला जरा पाणी वगैरे आलं, हे बघा असं फिल्टरमध्ये ना हे केलंय, पाणी भरायला हे केलंय. आणि तुम्हाला दाखवते मस्तपैकी आज मी ना मिक्स एक राईसच लावला आहे बघा, छान भाज्या वगैरे ना ॲड करून एकच राईस लावला आहे. जरा भांडी वगैरे पण जरा सगळी घासून घेतली, पाणी आलंय म्हणून.
आणि आता जरा मी इकडे गवार आहे ना मोडून घेते. हे बघा, म्हणजे कसं नाहीतर परत फुकट जाईल ना ती, जरा मोडून घेते. हे बघा असं गवार, पाणी पण आलं. येतंय तुम्हाला आवाज पाण्याचा? हे बघा, हे बघा कसं पाणी आलेलं आहे. हे बघा. आणि आमची सोनू इकडे आहे, तिला तिकडे ठेवलं. हे बघा असं दुपारी मी इथे होते ना, मग म्हटलं राहू दे आता इथेच तिला पिंजरा, परत आतमध्ये ना बाहेर ना नको. तर ती पण जरा ना झोपा काढते. हो ना सोनू, झोपतेस ना ग? झोपतीये. आणि ह्यांना विचारा काय चालू आहे त्यांचं. <laughs> काय चालू आहे चेतन?
काय नाही, रील्स बघतोय.
रील्स बघतोय, रील्स आणि रील्स बनवणं चालू आहे चेतनचं. चला चला जरा घेऊया मोडून. गॅस आहे बघा चालू तिकडे, असा जरा होऊ देत लवकर लवकर. आणि मी जरा घेते आता इकडे गवार वगैरे मोडून. ऐ गो. आणि ही बघा मोडून देत नाही गवार मला. हे बघा जस्ट मी आता स्टार्ट केलंय मोडायला. हे बघा पिशवीच्या तोंडावरच येऊन कशी बघा खाते, बसली बघा कशी आहे, काही करून देते काय बघा. मस्ती कल आहे ती, मस्ती कल. अनामिकाची पिसं बघा तुम्हाला दिसत आहेत कमी झालेली, पडली आहेत तिची आताशी. काल पण दोन पडली, त्याच्या आधी पण दोन पडली, छोटी पण आता हे होतं. ते कसं आहे ना, तीन तीन वाटतं चार चार महिन्यांत ते जातात आणि परत येतात सहा सहा महिन्याने, असं होतंय ते. कोणाला वाटेल की बघा ही पिसं पडली आहेत तिची अनामिकाची, त्यामुळे कमी वाटतायत ना तुम्हाला. शोना पिसं पडली तुझी, काय ग, चल चल मोडून दे पटकन मला, चल. हॅलो, आता इकडे बघायचं काय चालू आहे. रात्रीचे वाजलेत आता साडेनऊ, आता दहा पावणे दहा झालेत. आणि आमचं सोनू बघा इकडे न्हाऊ न्हाऊ करते. हे बघा आंघोळ करते परत, सकाळी घातली होती तरी पण आता परत आंघोळ करते ती. हे बघा. आणि आमचं आता जेवणाचं चालू आहे. हे बघा वाढलंय मी मस्त अशी बघा राईस बनवला एक छान असा. चेतनला इथे वाढलंय. आणि चेतनचं बघा काय चालू आहे.
कोशिंबीर, कोशिंबीर कट करतोय.
हे बघा लोणचं दिलंय, मला पण घेतलंय थोडंसं. आणि चेतन बघा, चेतनला ना हे पाहिजे झाले कोशिंबीर.
कोशिंबीर बनवतोय जरा.
चेतन कोशिंबीर बनवते पण काय घाई झाले बघा, बोर्ड वगैरे खाली काहीच घेतलं नाही त्याने, याच्यावरच <laughs> याच्यावरच कट करतोय धुवून वगैरे. बघा बघा त्याचं काय चालू आहे, त्याला पाहिजे कोशिंबीर.
हो.
हे बघा. आणि असं राईस बनवलंय मी मिक्सवाला. हे बघा असा एकच. चला जेवूया मस्तपैकी आता जरा. मस्त कसं झालंय माझं राईस सांगा जरा. आणि अशी गवार झाली आहे मोडून इकडे. तर या सगळ्यांनी जेवायला. तर चला म्हणजे आवरलं जस्ट, आत्ता आम्ही खाली आलो आहोत फेऱ्या वगैरे मारायला आणि चेतन येतोय मागून. तर चला माझा हा ब्लॉग आता मी इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then bye, take care. भेटू आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, see you.